वारकरी संप्रदायाला ज्या क्षणाची आस लागून असते त्या आषाढी पालखी प्रस्थानाची घोषणा झाली आहे. जगद्गुरू संत शिरोमणी तुकाराम महाराजांची पालखी देहू येथून 18 जून रोजी पंढरपूरकडे प्रस्थान ठेवणार आहे, तर 19 जून रोजी श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी प्रस्थान करणार आहे. रामकृष्ण हरी मंडळी, संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्याचा काय इतिहास आहे?
तुकाराम महाराजांनंतर त्यांच्या पालखी सोहळ्याची धुरा कोणी सांभाळली?
हा पालखी सोहळा कोणी सुरू केला आणि केव्हा सुरू केला, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि सोबतच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. संपत्ती सोहळा नावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा, जावे पंढरीशी आवडी मनाशी, कै एकादशी आषाढी ये. श्री संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगातून अशा भावना व्यक्त करतात. तर श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, माझी जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी, पांडुरंगी मन रंगले, गोविंदाचे गुणी वेधले. संत ज्ञानेश्वर माऊली आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या आणि पंढरीची वारी म्हणजे महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभवच आहे, नव्हे तर ती महाराष्ट्राची ओळख आहे. श्री संत तुकाराम महाराजांची पालखी आषाढी वारीला श्री क्षेत्र देहू गावावरून निघून पंढरपूरला प्रतिवर्षी जात असते. हा पालखी सोहळा महाराजांचे सुपुत्र नारायण महाराज यांनी सुरू केला. श्री नारायण महाराज हे श्री तुकाराम महाराज आणि श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका एकाच पालखीत ठेवून ती पालखी समारंभपूर्वक मोठ्या सोहळ्याने दिंड्या, पताका, गरुडटक्के, टाळ मृदुंगाच्या घोषात वैष्णव मंडळीसह ज्ञानोबा तुकाराम भजन करीत आषाढी वारीला देहून पंढरपूरला नेत असत. हा पालखी सोहळा सुमारे 300 वर्षापूर्वी सुरू झाला. तो आज तागायत अखंड चालू आहे. तेव्हा श्री नारायण महाराजांनी पालखी सोहळ्याची सुरुवात केली. त्यापूर्वी कोण्याही संताची पालखी त्याच्या जन्मगावाहून आषाढी वारीला पंढरीला नेली जात नव्हती. श्री नारायण महाराजांनी पालखीच्या सोहळ्याची आणि ज्ञानोबा तुकाराम भजनाची प्रथा सुरू केली. तशी पंढरीची वारी ही श्री तुकाराम महाराजांच्या घराण्यात पिढ्यानपिढ्या चालू होती. तुकाराम महाराज सांगतात की, पंढरीची वारी आहे माझ्या घरी, आणिक न करी तीर्थव्रत. या घराण्याचे मूळ पुरुष विश्वंभर बाबा यांना त्यांच्या आई तुझ्या वडिलांनी पंढरीची वारी निर्धाराने चालवली, आता तू चालव असे सांगते. मातेची आज्ञा शिरसावंद्य मानून विश्वंभर बाबा दर 15 दिवसाच्या एकादशीला पंढरपूरला जाऊ लागले. विश्वंभर बाबाच्या भक्तीमुळे श्री विठ्ठल रुक्माई देहूला आले.
त्यानंतर आठव्या पिढीतील श्री तुकाराम महाराज पंढरीची वारी करू लागले. त्यांची दिंडी मोठी होती. दिंडीत 1400 टाळकरी होते. ही सर्व टाळकरी मंडळी वारीच्या वेळी देहूला जमत असत. तुकाराम महाराज दर वद्य एकादशीला दिंडीसह आळंदीसही जात आणि कीर्तन करीत. ती परंपरा अजूनही सुरू आहे. इतकेच नव्हे तर त्यांनी आळंदीला श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचे मंदिर बांधले. तुकोबांच्या वारीचा नेम कधी टळला नाही. पण एकदा ते वारीच्या वेळेला आजारी पडले. तशाही स्थितीत ते वारीला निघाले, पण पाऊल उचलेना. वारीत अंतर पडल्याचे दुःख श्री तुकोबांना अनिवार्य झाले. ते शोक करू लागले. वारीला जाण्याकरता आलेल्या वारकऱ्याबरोबर त्यांनी एक 24 अभंगाचे पत्र देवाला दिले. त्यात तुकोबांनी व्यक्त केलेली हतबलता आणि व्याकुळता फारच हृदयद्रावक, अंतःकरणाला पीळ पाडणारी आहे. श्री तुकोबा वैकुंठाला जाईपर्यंत हा वारीचा सोहळा प्रतिवर्षी पार पाडीत असत. ते वैकुंठाला गेले त्यावेळी त्यांची मुले लहान होती. तेव्हा पंढरीच्या वारीची परंपरा तुकोबाचे धाकटे बंधू कान्होबा यांनी चालू ठेवली. कान्होबा तुकोबांचे बंधू तर होतेच, पण याहूनही निष्ठावंत वारकरी आणि प्रगल्भ कवीही होते. कान्होबा तुकोबांचे अनुग्रहित होते. तुकोबाबरोबर असणाऱ्या वैष्णवजनात ते श्रेष्ठ आणि प्रिय होते. तुकया बंधू कान्होबांनी आपल्या हयातीतच वारीची परंपरेची संप्रदायाची धुरा तुकोबांचे धाकटे सुपुत्र नारायण बाबा यांच्या खांद्यावर दिली. नारायण बाबांनी तुकोबांच्या शेकडो अभंगाचे पाठांतर केले. कान्होबा प्रसंगाविषयी त्यांना कीर्तनासह उभे करीत. तुकोबांचे टाळकरी गवारशेठ वाणी यांनी अंत्यसमयी कान्होबा आणि नारायण बाबा यांना निरोप पाठवून आपल्या गावी संदुबऱ्यास बोलावून घेतले. त्या समयी नारायण बाबांनी कीर्तन केल्याचा उल्लेख आहे. तुकोबांनी गवारशेठ वाण्याला तुझ्या अंतकाळी तुला भेटेन म्हणून वचन दिले होते. दिलेल्या वचनाप्रमाणे तुकोबा भेटीला आले. गवारशेठने तुकोबांना हार घातला, पायावर मस्तक ठेवले आणि प्राण सोडला. हार अधांतरी लटकत असलेला कीर्तनास बसलेल्या सर्व लोकांनी पाहिला. नंतर नारायणबुवा कीर्तन आटपून कान्होबासह देहूगावी परतले. श्री नारायण महाराजांचे कार्य आपण थोडक्यात बघूया. नारायण बुवांनी जसे पारमार्थिक धार्मिक कामात लक्ष घातले तसे सामाजिक कार्यातही घातले होते. त्यांनी ढोंगी मंबाजीला देहू गावाबाहेर हाकलून दिले. तसेच सेनापती दाभाडे यांचा सरदार लोधी खान पठाण देहूजवळील सांगुर्डी गावी राहत होता.
तो थोडे सैनिक बाळगून होता. सभोवतालच्या गावी लुटालूट करीत असे. तो फारच प्रबळ झाला होता. नारायण महाराजांनी सभोवतालच्या लोकांना जमा करून त्यांच्यावर हल्ला चढवला. धूमचक्की झाली. नारायण बाबांनी त्याचा पराभव करून त्याला सांगडीतून हाकलून लावले. तुकाराम महाराजांनी दुष्काळ पडला तेव्हा दुष्काळ पीडित लोकांना जवळचे द्रव्य वाटून टाकले. दुष्काळ संपल्यानंतर सर्वप्रथम कोणते काम केले असेल तर ते देवाचे देऊळ बांधले. नारायण महाराजांच्या वेळीही दुष्काळ पडला. तुकाराम महाराजांनी बांधलेले देऊळ वाढत्या यात्रेला अपुरे पडू लागले, म्हणून नारायण महाराजांनी नवे देऊळ बांधण्याचे काम सुरू केले. दुष्काळग्रस्त लोक कामावर लावले, त्यांना आपल्याकडील धान्य दिले. पुढे छत्रपती शाहू महाराज यांनी 5000 रुपये देवळाच्या कामाकरता पाठविले. तसेच फलटणचे राजे रंभाजी बाजी निंबाळकर यांनी तळेगावचे सेनापती खंडेराव दाभाडे यांनीही देवळाच्या कामाला मदत केली. नारायण महाराजांनी स्वतःच्या घरादारावर तुळशीपत्र ठेवले. वाडा लुटिवला तरी यात्रा महोत्सव, सदावर्त, अन्नछत्र, अभ्यागतांचा परामर्श, देवाची पूजा अर्चा, दाने यथासांग चालवीत म्हणून मराठा साम्राज्याकडून गावे इनाम मिळवली, मिळालेली स्वीकारली. नारायण महाराजांवर कसोटीची वेळ कशी आली होती बघा. औरंगजेब बादशाह प्रचंड सैन्य आणि विपुल युद्धसामग्रीसह शिवाजी महाराजांनी स्थापन केलेले स्वराज्य नष्ट करण्याकरता महाराष्ट्रात उतरलेला होता. सैन्याच्या हालचाली दोन्ही बाजूंनी जोरात चालू होत्या. चकमकी चढत होत्या. स्वराज्य धोक्यात होते. छत्रपती राजाराम महाराज, बालराजे शिवाजी, महाराणी ताराबाई संकटात होत्या. संभाजी महाराजांची औरंगजेबाने हत्या केली होती. प्रसंग गंभीर होता. अशा समयी संत महंताच्या दर्शनाची, अभिष्ट चिंतनाची जरुरी होती. छत्रपती राजाराम महाराजांनी इसवी सन 1694मध्ये दिलेल्या येलवंडी गावच्या इनामाच्या सनदेत तसा उल्लेख आढळतो. सैन्याच्या हालचाली चालू असल्यामुळे श्री पंढरपूर आणि श्री महादेव स्थानेश्वर तसेच देहू इथल्या यात्रेस जाणाऱ्या यात्रेकरूंना सेनेचा उपद्रव होत होता. तो उपद्रव दूर करावा म्हणून छत्रपती राजाराम महाराजांना श्री नारायण महाराजांनी पत्राने कळवले होते. त्याचे राजाराम महाराजांनी उत्तर दिले. त्यात राजाराम महाराजांनी आम्हास निरंतर आशीर्वाद चिंतित जावा म्हणून विनंती केली. यात्रेकरूंना उपद्रव देऊ नये आणि सुप्रवृत्तीने येऊ जाऊ द्यावे म्हणून सैन्यास पत्र दिल्याचे लिहिले आहे. नारायण महाराजांच्या राजघराण्यासोबत नित्य संपर्क होता. तसेच वारकरी भाविकामध्येही ते अत्यंत प्रिय होते. श्री तुकाराम महाराज 1400 टाळकऱ्यासह आषाढी वारीला श्री क्षेत्र देहू गावावरून श्री क्षेत्र पंढरपूरला प्रतिवर्षी जात असल्याचे आपण बघितले. महाराजांच्या.
प्रयाणानंतर हा दिंडी सोहळा तुकया बंधू कान्होबा यांनी चालविला. पण तुकोबा बरोबर नसल्यामुळे त्यांचा वियोग त्यांचे निकटवासातले 14 टाळकरी आणि दिंडीतील टाळकरी यांना जाणवत होता. तुकोबांचा आठव होतच होता, पण निदान कान्होबाकडे पाहून दुःखाची तीव्रता कमी होत होती. कान्होबांनी आपल्या हयातीतच दिंडीची देवस्थानाची व्यवस्था नारायणबाबावर सोपवली होती. कान्होबा आणि नारायणबाबा दोघेही जातीने दिंडीबरोबर असत. कान्होबांच्या निधनानंतर सर्व भार नारायणबाबावर येऊन पडला. सर्वांनाच चूक चुकल्यासारखे वाटू लागले. यातून काहीतरी समाधानाचा, दुःखाची तीव्रता कमी करण्याचा मार्ग काढणे भाग होते आणि नारायणबाबांनी तो काढला. श्री तुकोबांच्या आणि श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका पालखीत ठेवून पादुकासह म्हणजेच ज्ञानोबा तुकोबासह ज्ञानोबा तुकाराम भजन करीत ते पालखी पंढरपूरची वाट चालू लागले. अशा प्रकारे पालखी सोहळा सुरू झाला. ज्ञानोबा तुकोबा पालखीत आपल्याबरोबर आहेत, त्यांच्या समागमे आपण पंढरपूरला चाललो आहोत अशी वारकऱ्यांची धारणा असते. या सोहळ्याच्या ऐतिहासिक कागदपत्रामध्ये नोंदी आहेत. ह्या पालखी सोहळ्याचे 340वे वर्ष आहे. श्री नारायण महाराजांनी हा पालखी सोहळा सुरू केला, तो आज तागायत सुरूच आहे.